नमस्ते मित्रांनो, आज करणार आहे गव्हाची खीर. एक तांब्या गहू घेतलेला आहे, त्याला सडून घ्यायचं आहे. गरम पाण्यात रात्रभर भिजवलं होतं. कुकरला लावून घेतले, सहा शिट्ट्या झाले. दोन तांबे पाणी टाकले आणि शिजून घेतले. त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे, साखर, विलायची पावडर, खोबऱ्याचे तुकडे बारीक कट करून घेतलेत आणि खसखस तुमच्या आवडीप्रमाणे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे गूळ. गूळ आणि साखर मला दोन्ही आवडते म्हणून घेतले. गूळ साखर टाकले, खोबऱ्याचे तुकडे टाकायचे, विलायची पावडर व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता पूर्ण खालून वरी परत हलवायचे, व्यवस्थित हलवायचे. अजून गॅसवर ठेवायचं शिजवायला. दहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचे. खाली लागू द्यायचं नाही, ह्याची पण काळजी घ्यायची. तयार आहे आपली गव्हाची खीर, हनुमान जयंतीचं स्पेशल.